श्री रामविजय कथासार अध्याय 27वा कुंभकर्णांचा वध. या अध्यायाचे नित्यश्रवण अथवा वाचन केल्यास दैवी संकटातून सुटका होईल. चला तर अशा या मंगलाध्यायाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. रावण अपमानित होऊन लंकेत परतले. त्यांचे तोंड चिंतेने काळवंडले होते. ते विमनस्क अवस्थेत सभेत बसले होते. कोणी काहीच बोलेना. मग ते स्वतःच महोदरांना म्हणाले, विपरीत काळ आला. आजच्या युद्धात माझा पराभव झाला. यापुढे काय हालचाली करायच्या? तेव्हा प्रधानांनी त्यांना धीर दिला. म्हणाले, महाराज, आपल्याकडे पराक्रमी वीरांची कमतरता नाही. एकट्या कुंभकर्णांना उठवले तर तेच रामलक्ष्मणांसहित समस्त वानरांचा क्षणात फडशा पाडतील. रावणांच्या मनातही तेच विचार घोळत होते. त्यांनी महोदर आणि विरूपाक्ष यांना 10,000 राक्षसांसह कुंभकर्णांना उठवण्यासाठी पाठवले. उठल्यानंतर कुंभकर्णांना भयंकर भूक लागत असे. म्हणून आधी त्यांच्या खाण्यापिण्याची चोख व्यवस्था करण्यात आली. पुष्कळ पशु, अन्नाचे पर्वत व 4000 पखाली भरून मद्य हत्तीवरून लादून नेण्यात आले. कुंभकर्ण इतके अक्राळ विक्राळ होते, त्यांना पाहून राक्षसही भीतीने थरथर कापू लागले. त्यांच्या घोरण्याच्या आवाजाने कानठळ्या बसत होत्या. त्यांच्या श्वासाने हत्ती व रेडे त्यांच्या नाकापाशी खेचले जात होते आणि श्वास सोडताच दूर फेकले जात होते. त्यांना उठवण्यासाठी राक्षसांनी नाना प्रकारे प्रयत्न केले. त्यांच्या कानाशी गगनभेदी आरोळ्या मारल्या. प्रचंड कर्कश वाद्य वाजवली. त्यांच्या अंगावरून हत्ती चालवले. नाकपुड्या दाबल्या. नाकात लांबलचक कळकाची झाडे खुपसली. त्यांच्या वर्मावर पाषाणांनी आघात केले, पण काही केल्या ते जागे होईनात. शेवटी विरूपाक्षांनी किन्नरींना त्यांच्या कानात बसवले. त्यांच्या गायनांनी त्यांना जाग आली. कुंभकर्ण आळोखे पिळोखे देत उठून बसले. त्यांनी भयानक जांभई दिली. मग मद्याच्या पखाली रिचवल्या. दाढेखाली अपार पशु रगडून खाल्ले. अन्नाचे पर्वत बघता बघता फस्त केले. नंतर डोळे चोळत विरूपाक्ष आणि महोदरांकडे पाहिले व मेघांच्या गडगडाटासारखा आवाज काढत म्हणाले, काय झाले? मला कशाला उठवलेत? त्या दोघांनी त्यांना सर्व वस्तुस्थिती सांगितली व म्हणाले, रावण चिंताक्रांत आहेत म्हणून आम्ही तुम्हाला उठवले. आता तुम्हीच लंकेला वाचवू शकता. तेव्हा ते उठले आणि मी असाच रणांगणात जातो असे म्हणाले. विरूपाक्ष व महोदर यांनी त्यांना रावणांना भेटण्याची विनंती केली. चालताना ते आकाशाला भिडलेले दिसत होते. लंकेचा दुर्ग त्यांच्या पायाच्या घोट्या इतकाच उंचीचा वाटत होता. त्यांना पाहून देवांनी विमानातून पळ काढला. लंकेला वेढा घातलेले वानर प्राणरक्षणार्थ दशदिशांना पांगले. त्यांना पाहून बलाढ्य कपिवीरांची दातखिळीच बसली. ते भयकंपित होऊन मूर्छित पडले. कुंभकर्णांना पाहून श्रीरामांनाही मोठे आश्चर्य वाटले. तेव्हा बिभीषण म्हणाले, प्रभू, शेवटी रावणांनी करायचे ते केलेच. त्यांनी कुंभकर्णांना जागे केले आहे. आता सावध राहायला हवे. कुंभकर्ण म्हणजे मूर्तिमंत अरिष्ट. यांनी जन्मताच 30,000 स्त्रियांना खाऊन टाकले. त्यामुळेच सर्वत्र मोठा हाहाकार माजला. यांनी ऐरावताला उचलून आपटले. त्यांचे दात तोडून देवराज इंद्रांना मारले. त्यांनी यांच्यावर वज्रप्रहार केला, पण यांचा केसही वाकडा झाला नाही. यांच्यावर निद्रेचे आवरण आहे म्हणून बरे, नाहीतर यांनी जगाचे अस्तित्वच मिटून टाकले असते. रामप्रभूंनी वानरसेनेकडे पाहिले. त्या सर्वांना भीतीने हुडहुडी भरली होती. मग त्यांनी हनुमंतांकडे सहेतुक पाहिले. तेव्हा ते त्वरेने कुंभकर्णापाशी गेले. त्यांच्या कमरेला विळखा घालून वर उचलले. त्यावेळी त्यांना आकाशात नेऊन लंकेवर आपटावे असा त्यांचा विचार होता. पण मग बिभीषण कुठे राज्य करतील म्हणून त्यांनी बेत बदलला. त्यांनी कुंभकर्णांना जंगलावर आडवे झोपवले आणि रामप्रभूंपाशी आले. हे त्यांचे धाडस पाहून वानरांची भीती नाहीशी झाली. त्यांनी हनुमंतांची स्तुती केली व म्हणाले, तुम्ही कुंभकर्णांना का मारले नाही? तेव्हा राघवांनी उत्तर दिले, त्यांचा वध माझ्या हातून होणार आहे. ते ऐकून कपिवीरांना परमानंद झाला. कुंभकर्णांवर मद्याच्या नशेचा अंमल होता म्हणून त्यांना काहीच कळले नाही. ते उठले आणि पुन्हा चालू लागले. त्यांनी रावणांना बोलावून घेतले आणि म्हणाले, महाप्रलय आला की पृथ्वी रसातळाला गेली. मी चांगले निद्रासुख घेत होतो, ते तुम्हाला पाहावले नाही काय? त्यांनी त्यांना शांत केले व म्हणाले, कुंभकर्ण, रागू नका. तसेच महत्त्वाचे कारण असल्याशिवाय मी तुम्हाला उठवणार नाही हे तुम्ही जाणता. मी जानकींचे हरण केले म्हणून दशरथपुत्र रामचंद्र यांनी वानरदल घेऊन लंकेवर स्वारी केली आहे. त्यांनी सुवेल पर्वतावर तळ ठोकला आहे. आपल्या धूम्राक्ष, वज्रदंष्ट्र, प्रहस्तादिक वीरांचा वध केला आहे. त्यांनी मलाही पराभूत केले आहे. अशा प्रकारे त्यांच्या रूपाने लंकेवर मोठे संकटच आले आहे. या संकटाचे तुम्हीच निवारण करू शकाल याची मला खात्री आहे. म्हणूनच तुम्हाला उठवले आहे. संकटकाळी भावाने भावाला मदत करायची नाही तर केव्हा करायची? कुंभकर्ण म्हणाले, मूर्ख, हे तुम्ही काय केलेत? साक्षात लक्ष्मींनाच पळवून आणलेत. आता कुलक्षयाचे दुःखही भोगा.
श्रीराम हे विष्णूंचा अवतार आहेत आणि वानरांच्या रूपाने देवच अवतीर्ण झाले आहेत, हे रहस्य नारदांनी मला पूर्वीच सांगितले आहे. असो, तुम्ही करू नये ते केले आहे. पण त्याचा काही उपयोग झाला का? रावणांनी उत्तर दिले, मी खूप प्रयत्न केले, पण जानकी वश झाल्या नाहीत. कुंभकर्ण म्हणाले, असं? मग तुम्ही स्वतःच राघवांचे रूप का नाही घेतलेत? ते म्हणाले, तसे केले असते तर माझ्या मनात दुर्वासना उत्पन्न झाली नसती. मी एकबाणी, एकवचनी, एकपत्नी व्रती झालो असतो. परस्त्रिया मला मातेसमान वाटल्या असत्या. आता राम लक्ष्मणांचा आणि वानरांचा वध झाल्याशिवाय त्या वश होणार नाहीत, हीच वस्तुस्थिती आहे. कुंभकर्ण म्हणाले, ठीक आहे, तसे असेल तर मी आत्ताच जाऊन वानरांचे सैन्य गिळून टाकतो आणि राम लक्ष्मणांना पकडून आणतो. तुमचे कुकर्म मलाच निस्तरले पाहिजे. कुंभकर्ण दणादण पावले आपटत रणांगणाकडे निघाले. त्यांच्या मागून लक्षावधी राक्षसांची विस्तीर्ण सेना आगेकूच करू लागली. धास्तावलेली वानरसेना श्रीरामांच्या दिशेने धावली. त्यांनी सर्वांना धीर देऊन युद्धासाठी प्रोत्साहित केले. मग काय विचारता, वानर ईर्ष्येने पेटले आणि आता प्राण गेले तरी चालतील, पण रामकार्य साधायचेच असा निर्धार करून राक्षसांना भिडले. मग सुरू झाले एकच भयंकर युद्ध. रणचंडिका रणांगणात थयथयाट करू लागली. बघता बघता रक्ताची नदी वाहू लागली. हाना, मारा, जिता, सोडू नका अशा गर्जनांनी कपिवीर आपल्या साथीदारांना प्रोत्साहन देऊ लागले. शस्त्रे विजेसारखी तळपू लागली. वृक्षपाषाणांच्या वर्षावाने सारे आकाश भरून गेले. कुंभकर्ण मुद्गल घेऊन श्रीरामांच्या दिशेने निघाले. मारुतींनी त्यांच्यावर एक अजस्र पर्वत टाकला. तो त्यांनी मुठीनेच फोडून टाकला. त्यांनी त्रिशूळ गरागरा फिरवून मारुतींवर फेकला. त्या आघाताने ते मूर्छित पडले. ते पाहून सेनापती नील कुंभकर्णांवर धावून गेले. बलाढ्य कुंभकर्णांनी त्यांनी टाकलेल्या सर्व पर्वतांचे चूर्ण केले आणि मुठीचा एकच दणका देऊन त्यांना खाली पाडले. ऋषभ, शरभ व गवाक्ष या कपिवीरांना त्यांनी आपटून भिरकावले. मग ब्रह्मांडाला भेदून टाकेल अशी भयंकर गर्जना करून ते वानरसेनेवर तुटून पडले आणि वानरांच्या झुंडीच्या झुंडी तोंडात कोंबू लागले. ते पाहून कपिसेनेने अक्षरशः पळ काढला. कित्येक गिरिकंदरी दडले तर कित्येक सुग्रीवांपाशी धावले. संतापलेल्या सुग्रीवांनी कुंभकर्णांवर मोठा पर्वत भिरकावला. तो त्यांनी मुद्गलाने फोडून टाकला.
त्यांनी टाकलेला दुसरा पर्वत त्यांच्या छातीवर आपटून भंगला, पण त्यांना काहीच झाले नाही. मग त्यांनी सुग्रीवांचे पाय धरून त्यांना गरागरा फिरवले, पण ते त्यांना जमिनीवर आपटण्यापूर्वीच सुग्रीवांनी स्वतःला सोडवून आकाशात झेप घेतली. कुंभकर्णांनी त्यांना हात उंचावून पकडले आणि बगलेत दाबले. त्यावेळी त्यांच्या अंगाच्या दुर्गंधीने त्यांचा जीव कासावीस झाला. ते पाहून राक्षसांनी जयवाद्यांचा कहर केला. कुंभकर्ण मद्याच्या धुंदीत होते. काही वेळाने ते सुग्रीवांना विसरून गेले. त्या संधीत त्यांनी आपली सुटका करून घेतली आणि कुंभकर्णांच्या खांद्यावर चढून त्यांचे दोन्ही कान हातांनी तोडले. दातांनी कचकचून चावा घेऊन त्यांचे नाकही तोडले. ते रामरायांना दाखवून त्यांना नमस्कार केला. देव आणि कपिवीरांनी त्यांचा मोठा जयजयकार केला. या पराक्रमाबद्दल रामप्रभूंनीही त्यांची पाठ थोपटली. मद्याच्या धुंदीत असलेल्या कुंभकर्णांना आपले नाक व कान तुटल्याचे जाणवलेसुद्धा नाही. रावण परम चिंताक्रांत झाले. त्यांनी एका सेवकाला पाठवले. त्याने बांबूच्या उंच शिडीवरून कुंभकर्णांना आरसा दाखवला. तेव्हा कुठे त्यांना वस्तुस्थितीची कल्पना आली. संतापाने त्यांचे डोळे आग ओकू लागले. ते स्वतःवरच चिडले आणि रागाच्या भरात मोठ्याने आरोळी ठोकून कपिसैन्याच्या घातास प्रवृत्त झाले. वानरगण सैरावैरा पळू लागले. लक्ष्मणांनी कुंभकर्णांवर प्रचंड शरवृष्टी केली, पण उपयोग झाला नाही. तेव्हा बिभीषण गदा उगारून धावले. कुंभकर्णांनी त्यांची निंदा केली आणि त्यांच्याकडे ढुंकूनही न पाहता मुद्गल घेऊन रामप्रभूंच्या दिशेने सरसावले. श्रीरामांनी धनुष्यावर बाण चढवला आणि ते कुंभकर्णांसमोर उभे राहिले. त्यांना पाहताच त्यांनी गडगडाटासारखे हास्य केले. तेव्हा रामचंद्र म्हणाले, काय हसायचे ते आत्ताच हसून घ्या. पुन्हा हसण्याची संधी मिळणार नाही. तुमचे मरण जवळ आले आहे. म्हणूनच रावणांनी तुम्हाला उठवले आहे. त्यावर कुंभकर्ण म्हणाले, तुम्ही आमचे जन्मांतरीचे वैरी आहात हे मी जाणतो. पण आज तुमच्या कोणत्याही वल्गना माझ्यासमोर चालणार नाहीत. लोक तुम्हाला वीर म्हणतात म्हणून मला हसू येत आहे. आज तुमच्या सेनेचा मी संपूर्ण विनाश करणार आहे. हिंमत असेल तर मला अडवून दाखवा. संतापलेल्या राघवांनी त्यांच्यावर अनेक निर्वाण बाण सोडले. ते त्यांनी गिळून टाकले. मग त्यांनी प्रचंड गर्जना केली. त्या आवाजाने असंख्य जलचर, वनचर, वानर आणि राक्षस गतप्राण झाले. ते मुद्गल उगारून रघुनाथांवर धावले. आपल्या बाणांचा कुंभकर्णांवर यथा किंचितही परिणाम होत नाही हे लक्षात येताच रामप्रभूंनी एक दिव्य बाण धनुष्यावर चढवला.
तो सूर्यबीजमंत्राने अभिमंत्रित करून त्यांच्यावर सोडला. त्या प्रलय अग्निसमान धगधगत्या महातेजस्वी बाणाने त्यांचा मुद्गल उगारलेला हातच खांद्यापासून विलग केला. मग दुसरा हातही तोडला. त्या भुजा जिवंत होऊन कपिसेनेचा नाश करू लागल्या. वानरांनी त्या ठेचून ठेचून निष्प्राण केल्या. असह्य वेदनांनी तडफणारे कुंभकर्ण कपिवीरांना पायाखाली चिरडू लागले. तेव्हा श्रीरामांनी त्यांचे पाय कमरेतूनच खंडून टाकले. तेव्हा ते धाडकन खाली कोसळले. त्यांच्या देहाखाली असंख्य राक्षस आणि वानर दडपून मेले. चवताळलेल्या कपिवीरांनी त्यांच्यावर वृक्ष पाषाणांचा वर्षाव केला, पण व्यर्थ. ते पोटाने पुढे सरकू लागले. त्यांनी डोळ्यातून व नाकातून अग्निज्वाला उत्पन्न करून वानरसेना भाजून काढली. तेव्हा युद्ध पाहण्यासाठी आकाशात जमलेले देवही थक्क झाले. त्यांना आवर घालण्यासाठी रामप्रभूंनी भीमकालास्त्राची योजना करून बाण सोडला. त्या बाणाने त्यांचे मस्तक उंच उडवले. तेव्हा देवांनी अक्षरशः पळ काढला. सूर्य व चंद्र भयभीत झाले. कुंभकर्णांचे मस्तक लंकेत जाऊन पडले. त्याखाली अनेक घरे भुईसपाट झाली. कित्येक राक्षस मेले. आवाज तर इतका मोठा झाला की सारी लंका हादरली. कुंभकर्णांचा वध झाल्यामुळे आनंदित झालेल्या वानरांनी श्रीरामांचा उत्स्फूर्त जयजयकार केला. देवांनी दुंदुभी वाजवल्या व पुष्पवृष्टी केली. राक्षस लंकेकडे पळत सुटले. ते दुःखद वृत्त कळताच रावणांनी हायच खाल्ली. ते सिंहासनावरून खाली कोसळले. सर्वांनी त्यांना आधार देऊन जागेवर बसवले. त्यांचे परोपरीने सांत्वन केले. पण त्या दुःखाने ते इतके व्यथित झाले की त्यांच्या 20 डोळ्यातून अश्रू ओघळत होते. काय करावे त्यांना मोठा प्रश्न पडला. त्यांची अवस्था पाहून सभाजन चिंताग्रस्त झाले होते आणि लंकेत मोठा हाहाकार उडाला होता. अशा प्रकारे श्रीराम विजय कथासार यातील अध्याय 27वा समाप्त होत आहे. धन्यवाद.